हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण बरे आहेत का? तर मित्रांनो, सध्या जगात असं काय घडतंय, प्रत्येकजण असं जय ते नादातच आहे. भोंदूबाबा गुप्तधनाच्या शोधात, राजकीय नेते आपापल्या आपल्या ताब्यात सत्ता मिळाली पाहिजे ह्या शोधात, गावातला सरपंच गाव आपल्या ताब्यात आलं पाहिजे, शेतकरी जास्त पाऊस पडला पाहिजे, आपल्याला पीक चांगलं पिकवता आलं पाहिजे ह्याच्या मागं आहे. आणि आपली कॉलेजची पोरं मुलींच्या शोधात आहे, लग्नाच्या शोधात आहे, आपलं करिअर घडायच्या शोधात आहे. आणि आपली जे लहान मुलं आहेत ते सुद्धा आपल्या आपल्या आईबापाच्या शोधात आहे ते, आणि आपल्या शाळेच्या दिशेनं आपल्या जात असते ते. त्यांना शाळेची आवड असते जास्त, आपल्या आईबापांची जास्त आवड असते लहान मुलांना. लहान मुलं म्हणजे कसं की 6 वर्षाची मुलं, 5 वर्षाची मुलं, आणि त्याच्यामध्ये 7 वर्षाची 8 वर्षाची मुलं घरी राहायच्या म्हणजे आपल्या शाळेला न जाण्याच्या शोधात असते ते, काहीतरी कारण सांगून घरीच राहायचं. तर बघा मित्रांनो, 7वी 8वीत जेव्हा मुलगा असतो तेव्हा त्यांना असं वाटतं शाळेला पण गेलं पाहिजे आणि आपल्याकडं थोडंफार पैसे पण आलं पाहिजे, की म्हणजे कसं आपल्याला खर्चायला इकडं तिकडं. त्यांना असं वाटत असतं की आपल्या आईबापाला कोणताही त्रास झाला नाही पाहिजे. तर बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव तालुक्यातील नागझरी गावात एक गेल्या महिन्यात 23 तारखेला एक घटना अशी घडली आहे की एका 8वीतल्या मुलाचा नरबळी दिला आहे. तर नरबळी हा कसा दिला तुम्हाला मी सविस्तर सांगतो, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा बरं का. तर त्या मुलाचं नाव होतं कृष्णा राजेश्वर कराळे. हा मुलगा नेहमीप्रमाणे अभ्यास करायचा, शाळेत जायचा आणि त्यानं बाहेर असं तास बी लावलं होतं की शाळेतला अभ्यास भरपूर काय होत नाही म्हणून. आणि त्याच्या मनात एक असं होतं की कलेक्टर बनायचं होतं त्याला. तर कलेक्टर बनायचं म्हणून त्यानं लहानपणापासूनच त्याने एक जिद्दच ठेवली होती, कलेक्टर बनायचं आहे. आणि आईबाप किंवा त्याच्या घरातली सगळी फॅमिली वगैरे थोडी गरीब असल्यामुळं हे की त्याला असं वाटायचं नेहमी की मी कुठंतरी शिकून मी कलेक्टर बनणार आहे आणि आईबापाला आपल्या सुख लावणार असं ती नेहमी म्हणायचा. तर त्या दिवशी ते त्याचा तास वगैरे करून कॉलेजला जात होता, सॉरी शाळेला चालला होता आठवीच्या. मग अचानक त्याला एक त्यांच्याच गावातला माणूस येऊन उभा राहिला नेऊन चित्रकला चौकात, शेगाव तालुक्यामध्ये चित्रकला चौकात येऊन थांबला होता त्याच्या शाळेच्या जायच्या मार्गाला. मग त्याला वाटलं आता आपल्याच गावातला माणूस आहे म्हणल्यावर नेऊन शाळापाशी सोडलं असं वाटलं. पण त्यानं काय केलं, शाळेकडं न नेता त्यानं डायरेक्ट एका रूमवर नेलं. मग त्याचं जे कोण काय साथीदार हे जे काय आहे तर ते त्यानं बोलवून घेतलं हे ते. म्हणजे आता बघा कशी ही अंधश्रद्धा आहे की त्यांच्या अंधश्रद्धेमध्ये असं होतं की पहिलं कोणीतरी सांगितलं होतं त्यांना की आपल्या गावात ह्या ह्या जंगलात गुप्तधन आहे, पण ह्या गुप्तधनासाठी एक नरबळी देऊ लागतोय तरच ही गुप्तधन सापडते असं सांगितलं होतं. तर एक रुपेश, काय त्याचं नाव,
माझ्या लक्षात नाही.
रुपेश महारनवकर का धारदवर असं काहीतरी त्यांचं नाव होतं. ते रुपेश नावावर त्यानं त्याला समजलं की आपण एक नरबळी देऊया, मग आपल्याला गुप्तधन सापडते, मग आपण सावकार होणार, सावकार झालं का फॉर्च्युनर घेणार, फॉर्च्युनर असणार एक माझ्या हाताखालच्या ड्रायव्हरला त्याला घरला जायला यायला स्कॉर्पिओ असणार, असं त्याची काय काय स्वप्न होते. आणि ते पण स्वप्न असे होते की एक नरबळी देऊन हा स्वप्न रंगवत होता. आणि तुम्हाला सांगतो त्यानं वाजवू नको, त्यानं काय केलं की हे असं स्वप्न रंगवत होता. त्यानं एक नरबळी द्यायचा ठरवला. मग म्हटलं आता आपण चांगलं सावकार होतोय. मग त्यानं कृष्णाला एका जंगलात नेलं आणि जे अघोरी कोण प्रयोग करणार आहे ते जादूटोणा, ती बाहुल्यांचं खेळ, ही ती जी काय गोष्टी आहेत त्यांना बोलवलं मित्रांनो. आणि त्या कृष्णाच्या डोक्यात धारदार क्षेत्रांना वार केलं, हातोड्यानं त्याचं डोकं वगैरे फोडलं आणि त्याचा तिथं नरबळी दिला. तुम्हाला सांगतो ह्या अशा अघोरी प्रयोग करणाऱ्या माणसांचं सुद्धा कायद्यानुसार काय ते नियमाप्रमाणे फाशी देण्यापेक्षा यांच्या डोक्यात वार करून त्यांचासुद्धा असा बळी द्यायला पाहिजे. मला सुद्धा असं वाटतंय की आता त्या लहान मुलाचा जीव कसा गेला असेल, ते कसा ओरडला असेल, आयो म्हणला असेल का पप्पा म्हणला असेल का ताई म्हणला असेल का चुलत्याला काका म्हणला असेल, काय म्हणला असेल बघा तुम्ही विचार करा. लहानच मूल बघा ते, त्यानं सुद्धा एक स्वप्न रंगवलं होतं, मी कलेक्टर होणार, पोलीस होणार, डॉक्टर होणार, असं काहीतरी त्यानं स्वप्न रंगवलं होतं. आणि त्याचा बघा गेलेल्या 23 जुलैला त्याचा हा हत्या करून त्याने बळी दिला तिथं. मग ह्या अशी माणसं तुम्हाला सांगतो मी, व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं, जे ते माणसं ज्याच्या त्याच्या नादाला लागली ती, कोणाचा नाद काय तर कोणाचा काय, कोणाचं कसं तर कोणाचं कसं. तर असा हा प्रकार घडला. तर हा प्रकार उघडकीस येत नव्हता. हा प्रकार उघडकीस कसा आला की हा नरबळी देण्यासाठी याची हत्या केली आहे म्हणून. तर ही तिसरी ज्यावेळेस आपण ज्याला आपण रक्षा विसर्जन असं काय तर म्हणतो, रक्षा, किंवा आपण काय भागात माती म्हणतो, आम्ही मातीला चाललोय असं तसं तसं, ही ज्यावेळेस तिथं तिसरीचा काही विधी असतो त्या विधीला गेल्यावर ना तिथं तुम्हाला सांगतो हातपाय तुटल्याला एक बाहुला होता, लिंबू, नारळ, कुठं अशा काय ही आघोरी प्रयोग करणारे होते ते, तसं काय पडलेलं होतं. आणि ही घटना अशी समजली की आधी चुलत्याला ह्या कृष्णाच्या चुलत्यानं पोलीस स्टेशनमध्ये केस दिली आणि पोलीस स्टेशनला केस द्यायला जाताना हा रुपेश कोण होता ना, ही रुपेशसुद्धा त्यांच्या संग केस देऊ लागायला गेला होता. तिथलं मग CCTV footage वगैरे तपासलं आणि त्याच्यामध्ये हा ते रुपेश कोण आहे ती दिसला आणि त्याला मित्रांनो अटक करण्यात आली जळगावमध्ये. हा नट जळगावला पळून गेला होता. मग काय राहिलं मला सांगा, त्याचा जीव गेला ती गेला, त्याला गुप्त धन मिळालं का तरी नाही, पाण्याची बाटली कुठं, गुप्त धन मिळालं पण नाही, काहीच नाही. तर मग असं कशासाठी करते ती मला सांगा. लय अवघड आहे मित्रांनो.
मग म्हणून मला असं काय वाटतंय, जे आपल्या लहान लेकरं जाते ते शाळेला, हायस्कूलला, कॉलेजला जे कोण जाते, तर ह्या मुलांना आपल्या आपण सांगितलं पाहिजे की कसं कोणाच्या गाडीवर बसायचं का कोणाच्या गाडीवर नाही बसायचं, किंवा आपल्या घराच्या जवळच्या माणसाचा कसा आपण हे करायचं, त्यांना विश्वासात घ्यायचं काय, या गोष्टी मेन महत्त्वाच्या आधी समजल्या पाहिजे त्या, नाहीतर काय नाही बघा. मारकरी जी होता तीच मेन केस द्यायला गेला होता, देऊ लागायला, आणि तिथं सांगत होता माझा लय मोहर वशील आहे आणि आपण हुडकूया आणि बघूया आणि हे आणि ते. तर असो, ह्या घटना आता कधी थांबतील काय माहीत नाही, पण मला तर असं वाटतंय अशा माणसांना गुप्तधन शोधतेत ना, अशा माणसांना कसं काय करावं आणि काय. आता माझ्याकडे बोलण्यासाठी ह्यांना काही शब्द नाहीत. ह्यांना फाशी दिल्यावर तर हे लगेच मरतील, पण ह्यांची आपदा अशी करून करून ह्यांना मारायला पाहिजे आपल्या शासनानं किंवा आपल्या जे अधिकारी आहेत ते पोलीस अधिकारी कडक कारवाई करून चोप द्यायला पाहिजे. म्हणजे हे पुन्हा असं कृत्य करणार नाही ते, की ह्यांना ज्या दिवशी अशा काही घटना घडल्या त्याच्या दुसरी दिवशीच लगेच असं फासावर देऊन किंवा लटकावून अशा गोळ्या मारल्या पाहिजे, धडाधड अशा गोळ्या मारल्या पाहिजे त्या. मगच ते ऐकून दुसरीसुद्धा जी काय गुप्तधन आहे शोधात आहे ती सुद्धा म्हणणार आहे याला गुप्त धन शोधाय नको बाबा, त्याला असा असा मारला नाही तर आपला बी कार्यक्रम व्हायचा, असं करायला पाहिजे. तर कृष्णाचं खरंच खूप वाईट वाटतंय बरं का. कृष्णाला मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. कृष्णाच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला काय वाटतं ह्या कृष्णाबद्दल हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. कृष्णाला न्याय मिळालाच पाहिजे आणि जे काय कोणी ज्या कृष्णाला मारलं ही त्यांना मात्र कठोरात कठोर चांगली शिक्षा झाली पाहिजे. तुम्हाला सांगतो, आता जी आपल्या अक्षता म्हात्रेवर जी हत्या झाली, जी अन्याय झाला, त्यांनासुद्धा चांगली अजून कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशी शिक्षा झाली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, यशस्वी शिंदे यांचंसुद्धा असंच झालं, त्यासुद्धा नराधमाला फाशी शिक्षा झाली पाहिजे. आणि इकडं सासऱ्यानं जावयाची हत्या केलेला ह्या नगर जिल्ह्यातला, त्यालासुद्धा फाशी शिक्षा झाली पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. चला बाय बाय मित्रांनो.